नमस्कार. आज 4 ऑक्टोबर 2016. व्यावहारिक भाषेत सांगायचं तर माझा 55वा जन्मदिवस. आजच्या दिवसाचं औचित्य साधून मी तुमच्या सगळ्यांशी अनौपचारिकरित्या काही बोलणार आहे. प्रत्येकासाठीच वर्षातून एकदा येणारा हा दिवस वाढदिवस. वाढ म्हणजे वृद्धी. वयाची वृद्धी दरवर्षी होतेच हो, पण त्याचबरोबर ज्ञानवृद्धीही अपेक्षित असते ना. मानसिक, भावनिक, व्यावहारिक, आध्यात्मिक प्रगल्भता त्यात अपेक्षितच आहे. हे सगळं तुम्हाला सांगताना नकळतपणे वाऱ्याच्या वेगानं मागील 10-15 वर्षांचा कालखंड नजरेसमोर स्पष्ट उभा राहतोय. खूप मजा येणार आहे हा संवाद साधताना, कारण माझं विवेचन यात अंतर्भूत नाही आहे, तर माझं मनोगत असं म्हणावं तर. अनंत चतुर्दशीच्या शुभमुहूर्तावर व्हॉट्सअपच्या माध्यमातून साधकांसाठी रोज एक प्रश्न असं सत्र सुरू झालं. मी रोज ऑफिसमध्ये कामाच्या निमित्तानं उपस्थित असल्यानं किती प्रतिसाद येतोय, किती साधकांची उत्तरं अचूक येत आहेत हे कानावर येऊ लागलं. सुरुवातीला आश्चर्य, आनंद अशा संमिश्र भावनांमधून मन मात्र भूतकाळाकडे झेपावलं. आजपर्यंतच्या माझ्या आध्यात्मिक, वैयक्तिक, व्यावसायिक प्रवासाचे अनेक पदर उलगडत गेले आणि मग खूप विचार, संदर्भ एक एक करत स्पष्ट होत गेलं. असं वाटलं, असा स्पष्ट मनमोकळेपणानं तुमच्याशी कधी बोललोच नाही मी. म्हणूनच आज ही अल्पशी संवादरूप भेट. आजकालच्या भाषेत म्हणायचं तर रिटर्न गिफ्ट म्हणा ना. माझ्या या क्षणापर्यंतच्या आध्यात्मिक प्रवासातील मैलाचा दगड म्हणजे तुझी या कृपया पुस्तकाचं प्रकाशन, ज्याच्या माध्यमातून एक डॉक्टर ते प्रापंचिक समस्या सोडवण्याचा मार्ग दाखवणारा मार्गदर्शक अशी माझी ओळख समाजात व्हायला लागली. त्यानंतर वर्षभरातच देवकृपेनं शक्तिप्रदानाच्या मोठ्या कार्यक्रमांची मुहूर्तमेढही रोवली गेली. बघता बघता कार्यक्रमांची संख्या वाढू लागली. मुंबई, पुण्याबरोबरच इतर शहरातही डॉक्टर सुनील शशिकांत काळे या छबीच्या विवेचनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला. माझे आई, वडील, पत्नी, 2 मुली याबरोबरच माझ्या कार्यानं प्रेरित होऊन प्रेमानं बांधलेले माझे सहकारी, स्वयंसेवक, इतर साधक असा माझा परिवार विस्तारतच गेला. मी एक सामान्य व्यक्ती न राहता सामाजिक स्थान प्रस्थापित झाल्यानं काही गोष्टी आपसुकच झाल्या. It's a part of the process. आणि त्यामुळे त्या अपरिहार्य होत्या. विवेचनांमधून मी वेळोवेळी सांगत आलो, प्रस्थापित करत आलो की परमेश्वरी इच्छेनं व गुरूंच्या कृपाशीर्वादानं जे ज्ञान मला आत्मसात होत आहे ते अरे घ्या ना, आचरणात आणण्याचा प्रयत्न तरी करा.
काहींना जमत होतं, काही काळापुरतं का होईना काही जण प्रयत्न करत होते, पण व्यावहारिक जगात वावरताना अस्थिर होत होते. मला सगळं दिसत होतं, जाणवत होतं, पण हे सर्व चालू असताना घरी मात्र एक मुलगा, पती, वडील, भाऊ, मित्र, सखा म्हणून जबाबदाऱ्या पार पाडणं तेही चालूच होतं. तसंच वर्तनही अपेक्षित होतं, कारण कसं असतं, तुमची अतिशय जवळची व्यक्ती जसजशी प्रगल्भ होते त्या वेगाशी तुम्ही नाही जुळवून घेऊ शकलात तर नात्यात अंतर पडायला सुरुवात होते. आणि मग प्रगल्भ व्यक्तीकडूनच सामंजस्याची अपेक्षा असते ना, त्यात काही चूक नाही, कोणाचा दोषही नाही. पण दुहेरी भूमिका बजावताना एक व्यक्ती म्हणून स्वतःचंच अवलोकन करायचं मात्र राहून जातं. कर्तव्याचा झरा इतका अखंड खळाळत असतो की त्याला बांध घालणं केवळ अशक्य असतं. या कालखंडात मी मात्र खूप काही शिकलो बरं का. खऱ्या अर्थी खरं खोटं, भावनिक, व्यवहारिक, प्रापंचिक, आध्यात्मिक या सगळ्यांचे संदर्भच माझ्यासाठी बदलले. सूक्ष्मातून गुरुतत्व मला ज्ञान देत होतं, माझी परीक्षाही घेत होतं, पण ह्याची कुठेही वाच्यता मात्र करता येत नव्हती, कारण ते फक्त त्या व्यक्तीसाठीच असतं ना. आणि हे सगळं सोपं होतं असं समजू नका बरं. तुम्ही सर्वसामान्य जनसमुदायापेक्षा निराळे ठरलात तरी देवत्व नाही येत. आणि मधली अवस्था मात्र अपरिहार्य असते, जिची प्रत्येक पायरी चढताना शारीरिक, मानसिक, भावनिक, आध्यात्मिक फक्त दमछाक होते. या कालखंडात माझ्या आंतरिक सख्यानं शब्दस्वरांचा अंगरखा परिधान केला होता. अनेक गीतांनी माझ्या आंतरिक अस्वस्थतेला वाट करून दिली. क्षणिक अस्वस्थता असायची, पण त्याचं रूपांतर ज्ञानसमृद्ध गीतात व्हायचं. मी काहीसा दिंगूड झालो की माझ्याच आतील परमेश्वर मला सांगायचा की अरे, तुला यातूनच काहीतरी सकारात्मक शिकायचं आहे. तुझ्या आयुष्यात अशी परिस्थिती मीच निर्माण केली आहे की ज्यातून विधायक ऊर्जेचा स्रोत वाहू दे आणि मग भावनांना शब्दांचा साथ चढायचा, सूर आपसुकच साथीला यायचे. गीत गाताना ते ध्वनिमुद्रित करताना अखंड ज्ञानाची जाणीव व्हायची आणि मी कृतकृत्य व्हायचो. मनात यायचं, खरंच केवढीही माझी पुण्याई, पुण्याई म्हणू की गुरुकृपा. दिसायला एखादी छोटीशी गोष्ट, पण त्यातून परमेश्वर ब्रह्मज्ञान देतोय. जे ज्ञान साधकांना गीतांच्या माध्यमातून दिल्यावर त्यांच्या आयुष्याचा कायापालट झाला. इतरांना अर्थ नाही समजला, विवेचनातून कधी नाही स्पष्ट सांगितला तरी केवळ गीतांशी एकरूप होऊन देखील अनेकांना दिव्य अनुभव आले. ही पद्याची ताकद आहे. आपल्या संत परंपरेतही अनेक थोर संतांचे अभंग चिरंतन झाले. काळाप्रमाणे त्यात बदल अनिवार्य आहे. आणि म्हणूनच मला स्फुरलेल्या गीतांना वाद्यवृंदाची साथ, तसंच कधी अभंग, कधी लावणी, तर कधी गवळण, भावगीत, द्वंद्वगीत, कधी गझल या विविध मनाला भावतील अशा ढंगांच्या रूपात मी तुमच्यासाठी आणली. मी स्वतःला संत नाही समजत, पण अनेक संतांनी आजवर केलेल्या जनजागृती, जनकल्याणाचा ध्यास मात्र मला आहे. माझं क्षेत्र वेगळं आहे. बुद्धिनिष्ठता व आधुनिक विज्ञानाची पकड आपल्यावर असल्यानं विज्ञानाची कास धरूनच संत वाङ्मय, पुराणकथा, संतवचनं यांचं कालातीत महत्त्व सोप्या शब्दात मांडण्याचं दैवी कार्य परमेश्वर माझ्याकडून करून घेऊ लागला. वेळोवेळी अनेकांना ज्ञानाचा लाभ घेता यावा या उद्देशानं अनेक पुस्तकं प्रकाशित झाली. सत्संगांच्या DVD, गीतांच्या ऑडिओ CD प्रकाशित झाल्या. माझे सद्गुरू ठाण्याचे परमपूज्य पट्टेकर महाराज यांच्या सूक्ष्मातील आदेशानुसार गुरुपादुकांची स्थापनाही झाली. आणि अचानक नामदीक्षेच्या माध्यमातून कार्यानं वेगळं वळण घेतलं. ही झाली सगळी बाह्यवळणं जी स्पष्ट उघड आहेत, पण त्याचबरोबर अनेकाविध आंतरिक वर्णांचा प्रवास मी केला. माझ्या व्यावहारिक भूमिकेत इतरांच्या अपेक्षेप्रमाणे कधी उत्तीर्ण होत होतो तर कधी अनुत्तीर्ण. उत्तीर्ण झाल्याचा जल्लोष तसंच अनुत्तीर्ण झाल्याचा खेद व्यक्त करण्याची मात्र मला परवानगी नव्हती, कारण मी आदर्श ठरलो होतो ना. अशी अपेक्षा करणं हे स्वाभाविकच असतं. दुसऱ्याच्या मनाची घालमेल मला जाणवत होती, पण जो मार्ग मी स्वीकारला आहे त्यात हे अंतर्भूतच आहे. जसं की अतिवृष्टी झाली तरी पूर येऊ द्यायचा नाही आणि वरुण राजावर नाराजीही व्यक्त करायची नाही, नाहीतर अवर्षणाचा शाप झेलावा लागतो ना. यात संयम हीच गुरुकिल्ली असते. श्रद्धा व सबुरी या साईबाबांच्या शिकवणुकीचं खरं मोल मी या काळात जाणलं. या सर्वात कठीण कसोटीचा क्षण कुठला सांगू? अपेक्षाभंगाचा. माझ्याकडून तुमच्या अपेक्षा जेव्हा पूर्ण होत नाही त्याचं दुःख शल्य तुम्ही लपवलं तरी मला दिसतं ते, पण त्यापेक्षाही माझ्याकडूनच अपेक्षा पूर्ण होत नाहीत ना तेव्हाचे सल मात्र खूप बोचते. पण तिची एक गंमत आहे, ती जेवढी म्हणून खोलवर जाईल ना तेवढी तुम्हाला परिपूर्ण करते. थोडंसं विषयांतर वाटेल, पण दोनच दिवसापूर्वी माझे गुरु परमपूज्य गजानन महाराज पट्टेकर माझ्या स्वप्नात आले. खूप दिवसांनी माझ्याशी खूप बोलले. माझ्यासाठी ही एक अतिशय मोलाची वाढदिवसाची भेट होती. ते बोलत होते, त्यांचे शब्द कानावर पडत होते, पण मिटलेल्या डोळ्यांमधून अखंड वाहणाऱ्या आनंदाश्रूंनी मी दर क्षणाला हलका होत होतो. त्यांची प्रतिमा, त्यांची छबी किती साठवू, डोळ्यामध्ये कशी साठवू, हे त्यावेळी आलेले विचार आवेगासारखे महाराजांच्या शब्दात गुंफत होते. त्यांच्या आशीर्वादानं, दर्शनानं मी कृतकृत्य झालो. ते अंतर्धान पावले आणि काही क्षणातच मी भानावर आलो. रात्रीच्या अंधारात सुद्धा आरशासमोर स्वतःला बघायचा मोह अनिवार्य झाला. गुरूंच्या दर्शनानं पुलकित झालेला मी स्वतःला निहाळत होतो. वाटलं, शेवटी मन हे मनच असतं. मी अनेकांसाठी गुरुस्थानी असेलही, पण महाराजांसाठी मी शिष्यच होतो ना हो.
त्यांनी एकदा तरी सदेह क्षणभरासाठी का होईना यावं आणि डोक्यावरून हात फिरवावा. हा वेडा हट्ट माझ्याही मनात येतो. पण क्षणातच लगेचच माझ्या विचारांनी प्रेरित झालेले असंख्य साधक मला दिसतात. वाटतं हा देह एकच, पण एकाच वेळी गुरु आणि शिष्य या दोन्ही भूमिका ह्याच देहामार्फत बजावल्या जात आहेत. अर्थात ते अनिवार्यच आहे. महाराजांच्या फोटोसमोर नतमस्तक होणारा मी आणि गुरुपौर्णिमेला अनेकांसाठी गुरुपदी विराजमान मीच होतो, हे काय असतं? हे एकाच अस्तित्वाचे रूपना. कोण लहान, कोण महान, कोण गुरु, कोण शिष्य? अरे तुम्हीच तुमचे गुरु आणि तुम्हीच तुमचा शिष्य. पण ही मनोन्नती साधणं कठीण आणि साधली तरी टिकवणं फार कठीण. आणि म्हणूनच तर व्यवहारात घेतलेल्या या उपाध्या. खरंच मीही एक संसारी मनुष्य आहे, तुमच्यासारखाच. तुमच्या प्रत्येकात आज मी जे काही करतोय ना ते करायचं बीज मला दिसतं, पण तुम्ही मशागत नाही करत. मग मी मात्र मला जमेल तसं खत पाणी घालतो, ज्ञानाचा प्रकाशही देतो. पण त्यापेक्षा तुम्ही तुमच्या रोपाचं संवर्धन करा. त्याला बहरलेलं बघण्यासारखा दुसरा आनंद नाही. त्याची उंची वाढू दे, फळाफुलांनी तो बहरू दे, तुमची आणि माझी ओंजळ त्या फुलांना भरून जाऊ दे. आणि हा सर्व आसमंत हे सुगंधानं, नुसत्या फुलांच्या नव्हे तर अद्वैताच्या. आज तुम्हासी वचन मी देतो जे दिदले माझ्या गुरूंनी मला. आज तुम्हासी वचन मी देतो जे दिदले माझ्या गुरूंनी मला. प्रत्येक क्षणी मी अंतरी येतो गुंफुया अद्वैत शृंखला. प्रत्येक क्षणी मी अंतरी येतो गुंफुया अद्वैत शृंखला. कल्याणमस्तु. तेजस्वी भव.